कत्तलीसाठी आणलेल्या एकोणीस गोवंशाची शेगाव पोलिसांकडून सुटका. ठाणेदार नितीन पाटील यांच्या धाडसाचे सर्वत्र कौतुक. शेगाव शहरातील पेठ मोहल्ला परिसरात कत्तलीसाठी आणलेल्या एकोणीस गोवंशाची यशस्वी सुटका करून त्यांना जीवदान देण्यात आले आहे. ही कारवाई शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील व त्यांच्या टीमने अत्यंत धाडसाने आणि सतर्कतेने केली. सदर प्रकार ईद सणाच्या काही दिवस आधीचा असून सूत्रांकडून मिळालेल्या गुप्त व खात्रीशीर माहितीच्या आधारे ठाणेदार पाटील यांनी अचानक धाड टाकून एकोणीस गोवंशाची सुटका केली. गोवंश कुठं लपवले गेले होते हे शोधणे अत्यंत कठीण होते. मात्र पोलिसांनी काटेकोर नियोजन व गुप्त तपासाद्वारे यश मिळवले. कारवाई दरम्यान पोलिसांना अडवण्याचा प्रयत्न काही विशिष्ट समुदायातील व्यक्तींनी केल्याची माहिती समोर आली आहे. मात्र ठाणेदार पाटील यांनी कोणतीही भीती न बाळगता परिस्थितीचा समर्थपणे सामना करत जिगर आणि हिमतीने आपले कर्तव्य बजावले आणि एकोणीस गोवंशांना कत्तलीपासून बचावले. ही संपूर्ण कारवाई शेगाव शहरात शांतता व कायदा सुव्यवस्थेचे उत्तम उदाहरण ठरली असून ठाणेदार नितीन पाटील व त्यांच्या पथकाचे शहरातील विविध सामाजिक संघटना, नागरिक व गोप्रेमींकडून जोरदार अभिनंदन केले जात आहे. शेवटी या प्रकरणातील पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून संबंधित आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस प्रशासनाकडून सुरू करण्यात आली आहे. ही धाडसी कामगिरी शेगाव पोलिसांच्या कार्यक्षमतेचे आणि ठाम भूमिका घेण्याच्या क्षमतेचे जिवंत उदाहरण ठरत आहे. Yuva Kranti news, Shegaon.
Shegaon शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील पेठ मोहल्ला येथे एक कुरेशी मोहल्ला आहे. गुप्त बातमीदारांकडून आम्हाला असे कळले तीन जूनच्या रात्री की त्या ठिकाणी काही गोवंश हे चोरून कत्तलसाठी आणले आहे, कारण त्याच्यानंतर ईद आहे असं कळल्यामुळे आम्ही व पोलीस स्टाफ त्या ठिकाणी त्वरित पोहोचलो आणि त्वरित पोहोचून माननीय पोलीस अधीक्षक सो श्री निलेश तांबे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री लोढा सर, उपविभागीय पोलीस अधिकारी खामगाव श्री पाटील सर यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाने आम्ही त्या ठिकाणी कारवाई केली आणि एकोणीस गोवंश जनावरांना ताब्यात घेऊन गोरक्षणमध्ये जमा केले आहे. त्या ठिकाणी जे आरोपी मिळून आले, दोन आरोपी मिळून आले, त्यांना अटक करण्यात आली आणि त्यांच्यावरती पुढील कारवाई करत आहोत.